कुर्यात् सदा मंगलम शुभ.
मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळचे वाजतायत 7. नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता जात आहे लग्नाला आणि दुपारचे वाजले 2 आणि लग्न आहे 5चा आणि आम्ही लवकरच निघालो तरी, कारण की शक्यतो तिकडे एसट्या भेटत नाहीत. आता बघू दापोलीत जाऊन काय भेटतंय नाही तर. तरी मित्रांनो आता स्टॉपवर आलो आणि आता बघूया ST कधी भेटते. मित्रांनो ST सुद्धा आलेली आहे, चला मग डायरेक्ट भेटूया.
A few minutes later.
अरे मित्रांनो आता दापोलीत आलेलो आहे आणि आझाद मैदानात आलो आहे परत एकदा. आणि आता बघू, आता दापोली स्टँडवर ST तर काय भेटली नाही. आता बघूया इथून काय ट्रुझर वगैरे भेटते काय. चला मग डायरेक्ट तिथेच भेटूया.
1 hour later.
तर मित्रांनो आता कर्जात आलो आहे आणि खूप थंड थंड वाटतं आता. पंखासुद्धा चालू आहे मस्तपैकी, पाणी वगैरे पियालो आहे. तर मित्रांनो आता 3:30 वाजले तरी पण काय अजून नवऱ्याचा पत्ता नाही, लग्न काय अजून लागलं नाही. 4चा लग्न आहे म्हणतात, आज अजून अर्धा तास बाकी आहे, बघूया आता. आणि इथे समुद्रसुद्धा आहे. आता इथे लग्न होणार आहे हॉटेलला आणि इथे समुद्र आहे, एकदम खूप चांगला व्ह्यू भेटतोय. आणि इथे गवत कापणी चालू आहे, तुम्ही पाहू शकता. इथे सुद्धा करतायत काम काका. तरी मित्रांनो आम्ही या गाडीने आलो, पाहू शकता जय चंडिकाने. आणि खूप गर्दी अशी होती आणि क्लिप काढा म्हणून भेटली नाही, म्हणून डायरेक्ट अचानक आली बस आणि समजलं की आपल्या कर्जात जाते, मग ह्याच्यात लगेच बसलो आणि आलो ह्याच्यात. तर मित्रांनो आता लग्न अजून खूप टाईम आहे लग्न लागायला, तोपर्यंत विचार केला डायरेक्ट असा समुद्रावर फिरायचा. जरा चप्पल पण घाण झालेली, ते पण साफ करून टाकतो. आणि तुम्ही इथला व्ह्यू सुद्धा पाहू शकता, एकदम खतरनाक वाला आहे. आणि सोबत बाबा सुद्धा आहेत.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान लक्ष्मी अश्वास तमुखं विषं हरिधनु शंखोमृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं कुर्याद्वयोर्मङ्गलं शुभमंगल मंगलं सावधान वसंत लक्ष्मी वनराज लक्ष्मी श्रीराब्धिपुत्रे कमला यताक्षे श्री विष्णुपत्नी भुवने कमा.
मित्रांनो, लग्न वगैरे झालं आणि आता चॉकलेट दिलं आहे, पाहू शकता. तरी मित्रांनो, आता लग्न वगैरे झालं आहे आणि संध्याकाळचे वाजता आहेत 5:30 आणि आता काहीच मिनटानंतर जेवणार वगैरे मस्तपैकी आणि डायरेक्ट घरी जाणार. ह्या ज्या बसने आलो त्या बसनेच जाणार डायरेक्ट जयचंडिकाने. तरी मित्रांनो, आता सनसेटसुद्धा होत आला आहे, आता दाखवतो तुम्हाला व्ह्यू. मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळचे वाजता आहेत 7 आणि सनसेटसुद्धा झालेलं आहे. आणि मस्तपैकी आता गाडीत जाऊन बसणार आणि दापोलीतून बघू काय भेटतंय ते. चला मग. तरी मित्रांनो, आता खूप मोठा पचका झालेला आहे. गाडीच हे लॉक आहे आणि सगळी माणसं बाहेर आहेत. गाडी कधी ओपन होते आणि कधी जातात ते सगळे वाट बघतायत. आता बघू गाडी कधी खोलतायत. सगळे बोलतायत 5-5 मिनटं, कधीपासून सगळे 5-5 5-5 मिनटं बोलतायत आणि गाडी काय अजून ओपन होत नाही. अर्धा तास झाला. तर मित्रांनो, ही गाडी आहे, पाहू शकता, जय चंडिका.
तर बघूया कधी खोलतोय.
1 hour later.
तर आता बस सुद्धा भेटलेली आहे, डायरेक्ट दापोलीत भेटूया. तरी मित्रांनो आता ST स्टँडवर आलो, तरी पण ST काय कुठली नाही, खेडगी ST एक पण नाही लागली. आणि आता बघतो आता रिक्षा वगैरे भेटली तर बघू. आणि वाजतायत रात्रीचे 8:30. बघूया आता काय भेटतंय. एक होती 7:45ची, पण ती मिस झाली जरा गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे. आमची गाडीसुद्धा स्लो चालत होती. मित्रांनो आता रिक्षा भेटलेली आहे आपल्याला आणि आता बघूया, प्रवाससुद्धा चांगला होतोय. चला मग डायरेक्ट. फायनली मित्रांनो घरी आलेलो आहे आणि आजचा ब्लॉग हा इथेच एंड करूया. आणि आता वाजलेत 9, खूप टाईम लागला घरी यायला. आणि चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. विडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.